उजळे.
फेडोनी विवेक दीप उजळे.
तै योगिया पाहे दिवाळे निरंतर.
तै योगिया पाहे दिवाळे निरंतर.
मी अविवेकाची काजळी.
मी अविवेकाची काजळी.
फेडुनी विवेक दीप उजळे.
फेडोनी विवेक दीप उजळे.
तै योगिया पाहे दिवाळे निरंतर.
तै योगिया पाहे दिवाळे निरंतर.
तैसे दीपकळिका धाकुटी.
तैसे दीपकळिका धाकुटी.
परी बहु तेजाते प्रगटी.
परी बहु तेजाते प्रगटी.
तैसे सद्बुद्धी हे ठेकुटी म्हणू नये.
तैसे सद्बुद्धी हे ठेकुटी म्हणू नये.
तैसे दीपकळिका धाकुटी.
जैसे दीपकळिका धाकुटी.
परी बहु तेजाते प्रगटी.
परी बहु तेजाते प्रगटी.
तैसे सद्बुद्धी हे ठेकुटी म्हणू नये.
तैसे सद्बुद्धी हे ठेकुटी म्हणू नये.
घ्या ना, बसा.
ॐ दीपेन लोक जयते दीपतेजो मया स्मृतः आत्मज्योति परं धामं दीपं तुभ्यो नमो नमः। यावत् पूजा समाप्ति तावतं स्वस्तिरभो। ॐ नमो भगवते दीपदेवताभ्यो नमो नमः।
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। मी आपल्या महिला ताईंना विनंती करतो, आपण सर्व दिवे हे लावून घ्यायचे लगेच, पटापट दिवे लावून घ्या। तसेच
rashtriy kirtan mahotsav 21व्या वर्षाचं दीपोत्सवाचा आजचा जो कार्यक्रम आयोजित झालेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्वच मान्यवर, आजचे कीर्तनकार, ज्यांनी आताच आपल्याला एक चांगला अभंगरूपी गायन केलं ते महेशजी कंटे, सर्वच या rashtriy kirtan mahotsav समितीचे प्रमुख आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे ही शोभा येते त्या सर्व माझ्या माता भगिनी, जमलेल्या सर्व भाविकगण, पत्रकार आणि माझ्या badlapur Murbad मतदारसंघातील आणि बाहेरून आलेले सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांना नतमस्तक होतो. आज मी मला भाग्यवान समजतोय, या भूमीला काहीतरी मागचं देणं लागलेलं असेल. आपण या भूमीच्या मुळे खऱ्या अर्थाने एवढा पदस्पर्श होण्याचा आपल्याला योग आलाय. आणि आज बदलापूरमध्ये अजूनही एक वेगळा उपक्रम आपण केला. 161 पखवाज वादक, एक वेगळ्या प्रकारचं हे बदलापूरला मिळालेला विचार, गुण आणि तेही आमच्या ग्रामीण भागातून तयार होऊन शहरी भागामध्ये येऊन परिवर्तन करण्याचा प्रयत्न. मला मनापासून अभिनंदन केलं पाहिजे ते आदरणीय गुरुवर्य एकनाथ बुवा भाग्यवंत आणि आदरणीय श्री छगन बुवा निमणे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन पखवाज वादक तयार करण्यासाठी ही मंडळी अहोरात्र मेहनत करते. आणि आज मी पाहिलं सगळे 161 मध्ये काही मुली आहेत, काही मुलं आहेत, एका ताला सुरामध्ये या बदलापूरची पंढरपूर करून ठेवले आपण सगळे. हे सोपं काम नाही. आणि म्हणून मी सांगितलं की या भूमीला काहीतरी एक वेगळ्या प्रकारचं वरदान असेल, या भूमीचं कुठेतरी एक वेगळं काहीतरी घडलेलं ठिकाण असेल, त्याचमुळं अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून हे सगळं घडतंय.
किती वेगळे विचार आहेत हे तुम्ही आम्ही पाहत असतो. सध्या जमाना बदलत चाललाय, जमाना एक बाजूला चालला, पण ज्ञानेश्वर महाराजांचा विचार आजही प्रत्येकाच्या घरामध्ये रुजला जातोय. मी आपल्या सगळ्यांनी जे 8 दिवस सतत या सगळ्या कार्यक्रमाची तयारी केली, केवळ तयारी नाही तर असे घडलेले चेहरे पाहण्याची संधी आमच्या बदलापूरकरांना मिळाली, हे खरं म्हणजे आपल्या बदलापूरकरांचं भाग्य आहे. वेगळ्या विचारातून ही मंडळी घडवते. या मुलांना शिकवणं पढवणं हे काही सोपं काम नाही. आज लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल आला ना तो वेगळ्या विचाराला जायला पाहतो, पण त्यांच्या हातात बाप्पा देऊन खऱ्या अर्थाने आपली संस्कृती जपण्याचं काम या दोन गुरूंनी केले. आणि म्हणून आपण हे कधीतरी आपल्या मनामध्ये हे आणलं पाहिजे. 21 वर्षापासूनची ही वाटचाल तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सुरू केली. आज जो हा प्रसंग आहे 21व्या वर्षी मला खूप लोकांनी सांगितलं होतं की बदलापूरला कीर्तन महोत्सव कशा करता, कोण येणार आहे तिथं. रोपटं लावलं 21 वर्षापूर्वी कैलासवासी रमेश अप्पा लोंढे आणि आमचे काही नारायण पाटील असतील, ही सगळी मंडळी असते, आणि आज त्याचा वटवृक्ष झाला. तुम्ही सगळेजण साक्षीदार. एवढ्या मोठ्या प्रमाणामधला हा महोत्सव करण्याची एक जबाबदारी जी घेता आपण सगळेजण, महिलांनी तर उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. किती वेगळे विचार महिलांच्या मनामध्ये येत असतात आणि त्यातून या गोष्टी मी ज्या वेळेला येतोय त्यावेळेला पाहून माझं सगळ्यांच्याकडे नजरा असतात, एवढे तल्लीन झालेले असतात. मला वाटते घरात सुद्धा मालिकेवर पण कधी तल्लीन होत नाही, एवढ्या टीव्हीच्या मालिकेवर एवढ्या तल्लीन होत नाही, एवढ्या तल्लीन तुम्ही आज इथं खऱ्या अर्थाने होता. आणि प्रत्येक भागाभागामध्ये कोपऱ्या कोपऱ्यातून निरीक्षण करत होतो. हे घडवा, आमची संस्कृती वाचवा, आमच्या संस्कृतीला दिशा द्या. आणि आपण सगळे भाग्यवान आहोत. आपण खूप काही परत अजून पुढे जात आहोत. 500 वर्षाचा इतिहास सांगण्याचे भाग्य तुम्हा आम्हाला 22 तारखेला मिळते. रामाचा खऱ्या अर्थाने पुन्हा पुनरागमन होणं हे आपण भाग्यवान आहेत. 500 वर्षापूर्वी काय झालं असेल कोणाला माहिती, पण ते साक्षात तुमच्या साक्षीने पूर्ण होते, हे सुद्धा आपले नशीब चांगले. आणि म्हणून हे सगळे विचार बाजूला जर ठेवून आपण आपल्या संसारामध्ये सुद्धा या नामाचा जप केला. परवा मी इंदुलकर महाराजांचं कीर्तन ऐकलं, त्यात सुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं सांगितलं. सगळ्याच महाराजांनी उदाहरणं देत असताना कुठून कुठं जात होते, पण बरोबर त्या ठिकाणावर आणून ठेवत होते की आमच्यावर त्याचा काहीतरी परिणाम होईल का. आणि मला विश्वास आहे हजारोमध्ये एवढ्या हजार लोकांच्या मध्ये हजार लोकांच्यावर जरी परिणाम झाला ना तरी मी भाग्यवान समजेल की मी कुठेतरी काहीतरी चांगलं काम. हे मी माझ्यासाठी नाही, माझ्या जनतेसाठी. तुम्ही वाढवलंय मला, लहानाचा मोठा करण्याचं भाग्य माझ्या नशिबात सुद्धा तुम्ही दिलंय. कोणालाच माहित नव्हतं एका गावातला पोरगा एवढ्या उंचीवर जाईल, हे घडवलंय तुम्ही आणि तुम्ही साक्षीदार आहात. आणि म्हणून आज या दीपोत्सवाच्या निमित्ताने मी हीच प्रार्थना देवाला करेल की माझ्या प्रत्येक घरामध्ये सुख शांती लाभो, सर्वांच्या हातामध्ये चांगल्या विचाराच्या गाथा मिळो, चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा प्रयत्न हो आणि या देशाची शांतता खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरीमध्ये येवो. हाच खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी आपण संकल्प करूया. उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परवा 1001 एवढ्याच गाडी आळंदीवरून आले. ज्ञानेश्वरीचे उद्या सकाळी ज्यांनी ज्यांनी नोंद केले त्या सगळ्यांनी गर्दी न करता बरोबर आपण तुमची नावं पुकारली जातील त्या ठिकाणी येऊन त्यांनी ज्ञानेश्वरी घेऊन जावं. माझी एकच विनंती, किमान आठवड्यातून एक पान वाचा. मी रोज वाचा असं सांगणार नाही. थोडस तेवढा जरी विचार केला ना तर काही 1000 नाही 1 लाख लागल्या तरी बदलापूरला पुढच्या वेळेला वाटू आपण. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की साहेब आम्ही वर्षभरामध्ये हे सगळी ज्ञानेश्वरी पूर्ण केले, पुढच्या वर्षी 1 लाख वाटा, 1 लाख वाटू आपण. शेवटी आम्हाला जर आमच्या समाजामध्ये बदल होत असेल, आमच्या समाजाला दिशा मिळत असेल आणि ती दिशा खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाने पुढे जात असेल तर रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणे रामराज्य येईल आणि ते असं येईल की सगळेजण आपण नतमस्तक होऊन सांगू, भारतासारखा देश जगात कुठला नाही, तो फक्त असेल तर तो फक्त भारत देश असेल. हा जय प्रभू रामचंद्र की. उद्या पुन्हा एकदा मी भाग्यवान आणि निमणे महाराजांना विनंती करेल की अजूनही घडवा, मला आनंद वाटेल. त्यांच्या हातात मोबाईल काढून बकवास जर तुम्ही देत असाल, माझी जिथं मदत लागेल ना तिथं मी आहे. तुमची गाडी जोरात जाऊ द्या, गाडी रिव्हर्स येत असेल ना तर उलटी माझी लावा, गाडी रिव्हर्स येणार नाही एवढा शब्द देतो, कारण एवढ्याचा आशीर्वाद मला आहे. काळजी करू नका, गाडी जोरात गेली पाहिजे. आणि पुढच्या वर्षी 500चा आपण टार्गेट, 500 पखवाज वादक या बदलापूरच्या भूमीवर आणू आणि वेगळ्या विचारातून आपण काहीतरी घडवूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना विनंती करतो, काही कुठं कमी पडलं असेल तर ते सगळं माझं आहे, कुठेही कमी असेल तर त्याला मी जबाबदार आहे. कोणाला कुणाशी ऐकायला लागलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय जय श्रीराम.